बांदोशी मासा भेटलेला आहे, खायला खूप चांगला सोय ना रे, एक नंबर मासा. बरोबर
हे काटे लागले तर वाईट गाव करू लागतो.
सिच्युएशन बेहाल झालेली इकडे, अडकलं अलर्ट वरच होता. नक्की व्हिडिओ बघा पूर्ण, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो चलिए शुरू करते. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज हा दुसरा व्हिडिओ आहे आणि हा पण आज फिशिंगवरच आहे. आम्ही चाललो आहोत देवबागला. आता नुकतंच घरातनं बाहेर पडलो, देवबागला जातोय. तिकडे माझा मित्र वाट बघतोय. तिकडनं आम्ही नदीतले मासे पकडणार आहोत आणि कुठच्या पद्धतीने पकडणार आणि कसे पकडणार ते तुम्हाला पुढे दाखवतो मी. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा. तर आता आपण पोचलेलो आहोत तारकर्ली देवबागला आणि आता आपल्याला इकडनं कुठच्या तरी एका बोटने नदीत जायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण तारकर्लीच्या नदीकडे आहोत, कर्ली नदी म्हणतात त्याला. आणि इकडनं आता कशा प्रकारची मासेमारी करणार आहोत आणि काय करणार आहोत तो आता ऋग्वेद आल्यानंतर सांगेलच. तर व्हिडिओ असाच बघत राहा आणि शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदाच बसलोय ना, म्हणजे बसलोय बऱ्याचदा, पण असं कधी काडागाडी, ज्याला काडागाडीची म्हणतात, म्हणजे पावसाच्या ह्याच्यात जरा तुम्ही बघू शकता नदी कशी आहे, पाणी खूप भरलं आहे. आणि तरी पण आलो आहे इकडे, आता बघूया तुम्हाला दाखवण्यासाठी. तरी नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि ह्या घोरपी पद्धतीने म्हणजे बियाण्याचीच पद्धत आहे, बियाणं कसं मारून ठेवतात आणि मग थोड्या वेळाने काढतात, तशीच एक पद्धत आहे. त्या पद्धतीने आम्ही मासे पकडणार आहोत. तर आता ऋग्वेद आलेला आहे, पुढे काय ते ऋग्वेद सांगेल कसं काय मारतात ते, आणि व्हिडिओ बघत राहा.
मोबाईल टाकाली मोकळो जा मग काय टॉटच जाईत रे. पाठी हो आता आता काय पाठी
मार मारू
उभं राहील टाकू जाऊन दे म्हणून जरा.
बघा बघा ह्या बघा, ओढून
तर मित्रांनो आता आम्ही ते जाळं मारून झालेलं आहे आणि आता आम्ही ते बघायला जातो. आता बघायला जातोय आणि त्याच्यात काय असेल तर हे दुसरं जाळं पण मारणार, म्हणजे मासे असतील तर. नाहीतर जरा वारा पण खूप आहे आणि पाणी पण खूपच आहे. बघूया कसं काय होतं ते. आता जाऊन तिकडे बघतो पहिलं काय झालं आहे ते. वाऱ्याने त्या साईडला गेले, इकडे पण होय ना रे, इकडे जाळं टाकलेलं बघ, इकडे त्या साईडला गेलेलं आहे थर्माकोल. वारा पण खूप जोरात आहे आणि आता ते जाऊन बघतो त्याला आधी काय आहे की नाही ते, मग तुम्हाला दाखवतो. बघूया जाऊन.
तुझ्यावर मार घे, तुझ्यावर मेन
मेन तू घ्यायचं ना,
तुला मेन रे मासं मोठं गेलं
घे मासे, घे घे दाखव. काय
महाग आहे तू मासं.
शेतकी मासा भेटलेला मित्रांनो आपल्याला. दाखवतो तुम्हाला मासे किती पकडले ते कसं काय. लक्ष ठेव.
माझ्या लक्षात नाही.
बांधोशी ती बांधोशी मोठी गाव बांधोशी तांबोशी
आंबोशी बरी काय ते घेऊन नाही मी. ए हा काय तर बघ बाबा
काम करे उठून तडकलाय.
चांगले का
टमाटो टमाटो हे काटे लागले तर वाटे काम करू लागतं.
बरोबर असतं बरोबर ना. तुझ्याकडे
ना
अंदाज होतो माझा.
मनात काम करे दोन्हीला मार मारले बांधोशी गावते बांधोशी.
मित्रांनो, ए कॅमेरा व्यवस्थित कसं घेऊन येतो कंटिन्यू. तर मित्रांनो खूपच डेंजर आतमध्ये वातावरण होतं, म्हणजे पाणी खूप हलतंय आणि वारा हे सगळं आमच्यासाठी नवीन आहे. आम्ही कधी जास्त पाण्यात जात नाही. ऋग्वेदला काय, ऋग्वेदला सवय आहे, पण तरी पण ऋग्वेद आज एकटा आहे, त्याला मदत करायची म्हणून आम्ही त्याला आता मदत करतोय. मासे तर आम्हाला भेटले आहेत थोडेफार, पुन्हा एकदा जाणार आम्ही. आता वाटवायला फक्त आलो, दाखव, वाटवायला बाहेर आलेलो आहोत. आणि आता जे आयलंड आहे हे तुम्ही बघू शकता, एक छोटंसं आयलंड आहे, ते तारकर्लीचा रस्ता आहे तो त्या साईडला. आणि हे जे आयलंड आहे ना ह्याला फॉक्स आयलंड म्हणतात इकडची लोक, होय ना रे?
ओके
फॉक्स आयलंड म्हणतात कारण इकडे कोल्ह्यांचा जास्त वास्तव होय ना, कोल्हे जास्त असतात म्हणून याला फॉक्स आयलंड असं नाव ठेवलेलं आहे इकडच्या लोकांनी.
बोलले जास्त
आणि इकडेच आम्ही आयलंडवर थांबलेलो आहोत, कारण आता जर आम्ही कडेला गेलो एकदम, म्हणजे जिकडनं बोट सोडलेली ते लांब पडणार, तर आम्ही इकडेच जाळं आमचं काय ते एकदम सुटसुटीत कळणार, त्याला वाटवणं म्हणतात ते. आणि पुन्हा एकदा नदीत जाणार. तर तुम्ही बघू शकता आम्हाला भेटलेलं आहे हे शेतकी मासा, त्याला काय म्हणतात ते शेतकी, शेतकीच म्हणतात इकडे.
शेतकी
आता मला पण माशांची जास्त ओळख नाही, शेतकी मासा भेटलेला आहे. आणि ही जी ही तांबोशी म्हणतात ना तशीच काय म्हणतात त्याला, बांदोशी, बांदोशी मासा भेटलेला आहे.
काटो बघ कसं बघतो
खायला खूप चांगला असतो ना रे, एक नंबर मासा असतो. आणि ह्याला
टमाटो
ह्याला ह्याला टोमॅटो म्हणतात, टोमॅटो नाव मला माहिती नाही बाई माशांचं, मी नक्की तुम्हाला संध्याकाळी म्हणजे नेक्स्ट ह्याच्यात सांगेन. पण टोमॅटो मासा आहे, आपण खायला एक नंबर.
काय
आणि मोस्ट फेवरेट माय सुळा. सुळाला तर सगळेच ओळखतात. सुळा सुळा पण मोठ्या साईजचा भेटलेला आहे. तर बघूया आता परत जातो आता आम्ही. तर पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहोत मासे पकडायला. तर हे जाळं टाकणार, ते पण जाळं टाकणार, कारण बऱ्यापैकी मासे आम्हाला पहिल्या पहिल्या जाळ्यामध्ये मिळालेले. तर आता दोन्ही जाळी मारायचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. तर बघूया कसं काय होतं ते.
सांग मग. ह्यो मस्त बसलो मग. मासे गावणार.
जरा जाळं गोंधवलं होतं ते आता आम्ही व्यवस्थित सुटसुटीत केलं. दुसरं जाळं मारलेलं आहे आणि आता आम्ही जातोय तिकडे त्या बाजूला. पहिलं जाळं मारलंय ते पहिलं जाळं मारलंय ते बघायला जातोय. बेकार बेकार परिस्थिती. दिसतं तेवढं सोपं नसतं. मगाशी सांगितलं तसं मासे खायला बरे वाटतात, पण पावसाच्या वेळी तर खूप येतात. तुम्ही बघू शकता पाणी पण गढूळ आहे आणि नदीला खूप जोर पण आहे. कशी पण मुवमेंट होते आणि खूप हे होते. पहिल्या जाळ्याकडे आलेलो आहोत. आता पहिल्या जाळ्यात बघूया काय आहे ते. पहिले म्हणजे दुसरं जाळं मारलेलं आहे. पहिल्या जाळ्यात थोड्यापैकी मासे भेटले, बऱ्यापैकी मासे भेटले, चांगले मासे भेटले सध्याचे, म्हणजे टेस्टी मासे आहेत सगळे. जड येतं सांगितलंय काय, जड येता शेवट नाही ना. ए हे इकडे गेलं.
माग सुटलो, लागले फाटलो असतं.
हो होय, मासे होते मग हे
मासे गावणार होतो, माग लागलो ते याद. मासे गावणार होतो.
क्लायमेट बदललेलं आहे. भागात पावसाचं वातावरण.
जोराचा पाऊस अचानक सुरू झाला, बघू शकता त्या बाजूला बघा. आणि बऱ्याच वेळसाठी आम्ही इकडे परत फॉक्स आयलंडवर आलेलो आहोत. खूप मोठ्याचा वारा सुटलेला आहे, अचानक भयानक बोट पलटायला सुरू झालेली आणि आम्ही नवीन असल्यामुळे रुपेशला सांगितलं की आपण एक सुरक्षित ठिकाणी जाऊया आणि आम्ही इकडे आलेलो आहोत. तर पाऊस गेला तर बघूया, अजून एक दोनदा मारले तर मारू जाळं, नाहीतर बघू जे आहे त्याच्यात. तर पुन्हा एकदा आम्ही हे सुटसुटीत करून जाळं घेऊन पुन्हा एकदा नदीत जाऊन ते पुन्हा एकदा टाकणार आहोत आणि बघणार आहोत मासे मिळतात की नाही. त्याच्या आधीचा जाळ्याचा काय विषय झाला की ते जमिनीला एकदम पूर्णपणे जमिनीला जाऊन चिकटलं होतं ना रे, पुन्हा त्याला उरसणे म्हणतात, ते उरसलं पूर्णपणे जाळं, त्यामुळे थोडे मासे कमी भेटले, पण मासे होते तिकडे. तर अजून एकदा प्रयत्न करून बघतो की काय मिळतंय ते. वारा खूप वाढलेला आहे मित्रांनो आणि पाऊस पण तसाच आहे, तर बघूया, रिस्क आहे पण तरी पण काय डर के आगे जीत है. तो चलिए शुरू करते. तर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हणजे चौथ्यांदा ते जाळं मारायला जातोय. तर बऱ्यापैकी मासे भेटलेले आहेत, तर आता बघूया काय भेटताय ते, बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो जाळं मारताना दाखवायला भेटलं नाही कारण खूपच वारा होता, पण आता आम्ही जाळं मारलेलं आहे त्या बाजूला आणि आता आम्ही इकडे येऊन बसलेलो आहोत. थोडा वेळ थांबणार आणि मग जाळं काढायला जाणार.
तर मित्रांनो आम्ही ते जाळं मारून आलो तिकडे आणि अचानक भयानक एवढा मुसळधार पाऊस आणि वारा जो आलेला आहे. आम्ही आता बोटीच्या आसऱ्याला बसलेलो आहोत. इकडे एक बोट आहे, इकडे एक बोट आहे आणि खूप हे बघा, ऐकू शकता तुम्ही, खूप जोरदार वारा आलाय, मुसळधार एकदम पाऊस आणि जोरदार, काहीच दिसत नाही पुढचं. त्या बाजूला तर जाळं कुठे मारलं तेच दिसत नाही. तरी पण आम्ही या पावसात जाऊन काढायचं म्हणतोय, कारण पाऊस कमी व्हायचं नाव घेत नाही. आम्ही गेली वीस पंचवीस मिनिटं थांबून आहोत आणि बघूया आता कसं काय होतं ते. खूपच सिच्युएशन बेहाल झालेली इकडे, अडकलो आयलंडवरच होतो आम्ही अजून. म्हणजे आम्ही त्या साईडला पण जाऊ शकत नाही आणि या साईडला पण जाऊ शकत नाही, कारण वारा तुम्हाला ऐकू येत असेल, वारा एवढा जोरदार चालू आहे ना, प्रचंड वेगाने वारा चालू झालेला आहे. तर बघूया, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर एकदम सिच्युएशन इकडे ना डेंजर झालेली आहे आणि पाऊस पण जोरदार आणि वारा पण जोरदार वाढलेला आहे अचानक भयानक. सकाळी वातावरण क्लिअर होतं आणि आता जरासं ढगाळ वातावरण झालेलं आहे. समुद्राच्या बाजूला जोरदार पाऊस येतो, वारा येतोय. तर तिकडचं जाळं आम्ही काढणार आणि आम्ही घरी जाणार आहोत. तर बघूया कसं काय होतं ते. व्हिडिओ नक्की बघा. जाळं आहेत ना, तर अशी परिस्थिती झालेली आहे की आम्ही जाळं कुठे मारलेलं ना ते वाऱ्याच्या ह्याने कुठच्या साईडला गेले तेच दिसत नाहीये, भेटतच नाहीये. त्या बाजूला जो थर्माकोल आहे तो दुसऱ्यांचा कोणाचा तरी आहे. आमचं जे होतं ना ते कुठच्या बाजूला गेले ते कळत नाहीये. तर ते आम्ही शोधतो अजून पण. जे आम्ही जाळं टाकले ते आम्हाला भेटत नाहीये. थर्मोकॉल त्याच्या वर असतो, पण थर्मोकॉल पण भेटत नाहीये कुठे गेलाय तो. आपण काही काहीतरी. तर आम्ही जाळं त्या बाजूला टाकलेलं होते त्या साईडला आणि ते समुद्राच्या बाजूला ते बघा आमचं जाळं आलेलं आहे त्या बाजूला, खूप लांब आलेलं आहे. आणि आता कसं तरी ते भेटलेलं आहे. खूप वेळ आम्ही शोधलं दहा पंधरा मिनिटं पाण्यात आणि आता आम्हाला भेटलेलं आहे. तर आता ते आम्ही वर काढणार आहोत आणि बघणार आहोत त्याच्यात मासे आहेत की नाही ते. तर अजूनही आम्हाला ते जाळं भेटलं नाही. जे आम्हाला जाळं दिसलेलं त्या बाजूला ना ते आमचं नव्हतं, आम्ही वर काढून बघितलं. तर आता बघूया, देवाक काळजी, मिळतंय की नाही मिळतंय ते बघूया. त्या बाजूला तर परत जिकडे टाकले त्या बाजूला जाऊन बघतो एकदा, बघूया काय होतंय ते.
रावस रावस रावस
रावस मासा भेटलेला आहे, एक नंबर मासा.
रावसच
पाच सहा किलोमीटर फिरलो कुठल्या मासे तर नाही, एक रावस भेटलाय.
बाहेर गेलो.
हा वेळू तर आता जाळा आम्हाला भेटला, आम्ही ते एकदम हे केलं, त्याच्यात जास्त मासे नव्हते. एक रावस भेटला, एक शटका शटकी भेटली आहे या बाजूला आणि दोन तीन शटकी भेटली. बऱ्यापैकी मासे भेटले आजच्या आजच्या याला. तर मित्रांनो आपल्याला भेटलेला रावस मासा या जाळ्यामध्ये, म्हणजे एक बांदोशी भेटला, सुरळ भेटले, शटकी भेटले आणि रावस. आणि तो जो टोमॅटो टोमॅटो पण कुठं इकडे लोकल लँग्वेज मध्ये म्हणतात टोमॅटो, मस्त लागतो. हा रावस भेटले हा पण साईज बरी आहे. आणि एक शटकी हो. तर आता जे जाळं हरवलं ते भेटलं. आम्ही ते आता सगळं व्यवस्थित सुटसुटीत करून त्याच्यातले मासे काढून ते आम्ही बांधून घेतलेलं आहे आणि आमचं सगळं पॅकिंग झालेलं आहे बोटीचं. तर त्या बोटीतलं पाणी काढायचं काम चालू आहे आणि ते झाल्यानंतर आता आम्ही इकडनं पुन्हा आम्ही तिकडनं सुरुवात केली त्या एंडला जाणार आणि तिकडनं मग सगळं पॅकअप करून घरी.
बस
शेवटच्या टप्प्यात येऊन पड डेंजर.
अरे वारं झालं म्हणून.
म्हणजे तर मित्रांनो आजचा जो ब्लॉग होता तो ऋग्वेदने सांगितलेलं की म्हणजे इकडे आम्ही काय म्हणतो ती कसली पद्धत, काय मारतात, तियाने तियाण्यासारखंच, म्हणजे तियाण्याचीच पद्धत आहे. त्याला जरा इकडे लोकल लँग्वेजमध्ये हे म्हणतात, काय म्हणतात, कोणी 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 मारणे म्हणतात. तर ती पद्धतीने आम्हाला तरी बऱ्यापैकी मासे भेटलेले आहेत आणि ऋग्वेदचं मी एकदम म्हणजे आभारी आहे, त्याने मला सांगितलं ये. आणि जरा वारा खूप आला आणि पाऊस पण खूप आला. वारा एवढा आलेला की भयानक वारा होता आणि खूप काडाकाड झाली, म्हणजे खूप जरा कट डिफिकल्ट झाला आम्हाला मासे पकडण्याला. अजून एकदा जाळं मारलं असतं ना. तर व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे आणि मेहनत पण ऋग्वेदने पण खूप घेतलेली आहे माझ्यासाठी आणि मी पण त्याला मदत केलेली आहे. आणि बाळूने तसंच बिहाइंड the कॅमेराने तिकडे मदत पण केली आहे बोटीमध्ये काय असेल ते बारीक सारीक. तर नक्की व्हिडिओ बघा पूर्ण, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच चॅनल जरा पुढे जाऊन दे, जरा ग्रोथ होऊन दे चॅनलची. धन्यवाद.